दोन हजार तेवीस मावळत असताना शिरपुरात दोन पिस्तुले आणि जिवंत कारतुसे घेऊन फिरणाऱ्या राजस्थानी युवकाला शहर पोलिसांनी शिताफीने अटक केली त्याच्याकडून पिस्तुलासह पाच कारुसे जप्त करण्यात आली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ए यस सागरकर यांना बस स्थानक ते गुजराती कॉम्प्लेक्स परिसरात पिस्तूल घेऊन संशयित वावरत असल्याची माहिती मिळाली होती त्यांच्या आदेशावरून पोलिसांनी गुजराती कॉम्प्लेक्स येथे एकतीस डिसेंबरला सायंकाळी सापडा रचला सायंकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान बसस्थानकाकडून येणाऱ्या युवकाला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्या बॅगची तपासणी केली संशयिताकडे दोन गावठी पिस्तुले पाच जिवंत काळतुसे एक मोबाईल असा मुद्देमाल आढळला संशयिताचे नाव प्रयागसिंग देवीसिंह जोदा वय सत्तावीस राहणार भ्रुजगड तालुका फलसूट जिल्हा जैसलमेर राजस्थान असे आहे जप्त मुद्देमालाची एकूण किंमत पंच्याहत्तर हजार रुपये आहे अधीक्षक श्रीकांत धिवरे अपर अधीक्षक किशोर काळे सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक ए य सागरकर उपनिरीक्षक गणेश कुटे संदीप मुरकुटे संदीप दरवडे हेमंत खेळणार सुरेश सोनवणे महिला उपनिरीक्षक छाया पाटील पोलीस नाईक राजेंद्र रोकडे दीपक खेरणार भूपेश गांगुर्डे विवेकानंद जाधव विजय पाटील यांच्या पथकानेही कामगिरी बजावली उपनिरीक्षक संदीप दरवडे पुढील तपास करीत आहेत एकतीस बारा दोन हजार तेवीस सायंकाळची वेळ एकोणीस वाजे सर्मा दरम्यान आम्ही पोलीस स्टेशनला हजर होतो गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक युवक हा त्याच्या पाठीवर अडकलेल्या सॅगमध्ये काही अग्निशस्त्रासारखं घेऊन येत आहे वरून आम्ही आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी पी एस आय कुटे मुरकुटे दरोडे यांना त्वरित घटनास्थळी पाठवलं हो घटनास्थळी गुजराती कॉम्प्लेक्स येथे त्याने सापळा रचून सदर इस्मात जागेच पकडला आणि त्याला चेक केला असता त्याच्या पाठीलमागील सॅगमध्ये दोन पिस्टल गावठी कट्टे म्हणता येतील त्याला आपल्याला आणि पाच जिवंत काढतोस असे मिळून आले आहेत त्या सर्वांची किंमत एकूण एक विवो एक कंपनीचा मोबाईल मिळून आलेला आहे आणि यामध्ये त्यांनी सदरचे हे जे हथियार आहेत हे जे पिस्टल आहेत हे जे गावठी कट्टे आहेत हे कुठून आणले कुठे विकणार होता या बाबतीत सखोल तपास सुरू आहे तपास पूर्ण झाल्यानंतर परत आपणास माहिती देण्यात येईल धन्यवाद सदर आरोपी जो आहे याच्यावर याच्यापूर्वी काही गुन्हे दाखल येतात काही सदर आरोपी हा गुजरातमधील हे राजस्थानमधील राहणारा आहे भुरुजगडचा संघ जैशमेर जिल्हा आहे आणि आता ते तिथून आम्ही पूर्ण माहिती काढत आहोत आणि जशी ही माहिती मिळाली तर मग आम्ही आपल्याला कळवतो आहोत